श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवरती वाळवणाच्या पदार्थांची सिरीज चालू झालेली आहे. त्यातीलच हा दुसरा पदार्थ तो म्हणजे वर्षभराच्या साठवणुकीसाठी नायलॉन साबुदाणा. आता उपवास म्हटलं की आपल्याला नेहमी आषाढी एकादशी, संकष्टी हे तर उपवास आपल्याला वर्षभर चालूच असतात. त्यासाठीच आज आपण नायलॉन साबुदाणा बनवणार आहोत आणि तो एकदा तुम्ही वाळवून ठेवलात की तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही तळून पटकन असा त्याचा चिवडा बनवून खाऊ शकताय. आणि हा साबुदाणा व्यवस्थित प्रमाणामध्ये एकदम सुटसुटीत साबुदाणा आणि एकदम व्यवस्थित असा मार्केटसारखा कसा फुलवायचा किंवा मग योग्य असा हा साबुदाणा कसा तयार करायचा यासाठी मी या व्हिडिओमध्ये टिप्स सांगणार आहे किंवा मग ट्रिक्स सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. चला आजच्या आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी मी Aishwarya, Aishwarya food gallery and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला आता नायलॉन साबुदाणा बनवण्यासाठी सर्वात महत्त्वाची पहिली टिप्स म्हणजे जो आपण साबुदाणा घेणार आहोत तो असा मोठा आकाराचा असला पाहिजे. एकदम टपोरा साबुदाणा आपल्याला निवडून घ्यायचा आहे किंवा मग मार्केटमध्ये एकदम मोठ्या साईजचा जो साबुदाणा असतो तो आपल्याला इथे वापरायचा आहे. चला एक कप एवढा मी इथे साबुदाणा घेतलेला आहे आणि त्याला स्वच्छ असा साफ करून घ्यायचा, जेणेकरून त्यामध्ये अजिबातही घाण राहिली नाही पाहिजे. आणि त्याला दोन तीन पाण्याने व्यवस्थित असं धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये साबुदाणा बुडेल एवढं यामध्ये आपल्याला पाणी ठेवायचं आहे. जास्त पाणी टाकलं तरीसुद्धा जमू शकते, पण एक्स्ट्राचंच थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. कमी पाणी यामध्ये टाकायचं नाहीये. किंवा मग जसं आपण खिचडीला थोडंसं पाणी टाकतो त्याप्रमाणे पाणी न टाकता त्यापेक्षा आपल्याला थोडंसं पाणी एक्स्ट्राचं यामध्ये टाकायचं आहे आणि याला सहा तासांसाठी भिजत ठेवायचं आहे. नाहीतर तुम्ही रात्रभर ठेवलं तरीसुद्धा जमू शकते. तर मग बघू शकताय सहा तासानंतर मस्त असे हे साबुदाणा आहे तो भिजलेला आहे. साबुदाणा भिजल्याच्या नंतर असा बोटाने प्रेस करून बघायचा, जर तो चुरला गेला तर मग समजून जायचा हा साबुदाणा आहे ते व्यवस्थित असा भिजलेला आहे. मग ते तुम्ही चार तासानंतर चेक केलं तरीसुद्धा जमू शकते किंवा मग जेवढा हा साबुदाणा भिजेल तेवढेच हे साबुदाणा आहे नायलॉन साबुदाणा तो व्यवस्थित प्रमाणामध्ये किंवा मग मार्केटसारखा एकदम परफेक्ट असा तयार होईल. चला हा साबुदाणा भिजून तयार झालेला आहे. आता यातील जे सर्व पाणी आहे ते आपल्याला काढायचं आहे. त्यासाठी मी इथे एक चाळण घेतलेली आहे आणि त्यावरती हा साबुदाणा आहे तो पसरवून ठेवणार आहे. ते आता आपण साईडला ठेवूया हा साबुदाणा आणि आपल्याला एक तयारी करून घ्यायची आहे, म्हणजे हे साबुदाणा आहे तो एकदम परफेक्ट असा तयार होईल. त्यासाठी आपल्याला हे साबुदाणे आहे ते वाफवून घ्यायचे आहेत. तर त्यासाठी आपण इथे घेतलेले आहे कढई किंवा मग कोणतंही स्टीमर असेल तुमच्याकडे ते घेऊ शकताय किंवा मग पातेलं घेतलं तरीसुद्धा जमू शकते. त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला याला चांगलं असं कडकडीत उकळ येईपर्यंत हे पाणी आहे ते उकळवून घ्यायचं आहे.
चला, ही जी कढई घेतलेली आहे स्टीम करण्यासाठी ती मी पाणी उकळत गॅसवरती ठेवलेली आहे, हाय फ्लेम करून ठेवलेली आहे, जेणेकरून पटकन हे पाणी आहे ते उकळी येईल पाण्याला आणि हे आपले साबुदाणे आहेत ते आपल्याला झटपट असे वाफवता येतील. तर चला आता पुढची एक तयारी करून घेऊया. तर त्यासाठी आपल्याला एक ताट घ्यायचा आहे किंवा मग जर तुमच्याकडे स्टीमची जी जाळी असते, चाळण असते ती घेतली तरीसुद्धा जमू शकते. माझ्याकडे नव्हती त्याच कारणाने मी ते ताट घेतलेलं आहे. चला, हे जे आपण ताट किंवा मग चाळण घेतलेली आहे त्याला आपल्याला तेल लावण्याची अजिबातही गरज नाही. तसंच आपल्याला हे कोरडं करायचं आहे आणि त्यावरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा साबुदाणा आहे तो पसरवून घ्यायचा आहे. साबुदाणा पसरवताना आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की तो साबुदाणा आहे तो एकावरती एक आला नाही पाहिजे, तर त्याच्यामध्ये थोडंसं अंतर राहिलं पाहिजे, जेणेकरून हे साबुदाणे आहेत ते वाफताना अजिबात एकामेकाला चिटकले जाणार नाही आणि सेपरेट सेपरेट हा साबुदाणा आहे तो वाफला जाईल आणि तयार होईल. चला आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि आपल्याला ह्याला वीस मिनिटांसाठी वाफवून घ्यायचं आहे किंवा मग हे साबुदाणे ट्रान्सपरंट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे साबुदाणे आहेत ते वाफवून घ्यायचे आहेत. तर मग बघू शकते पंधरा वीस मिनिटांनंतर मस्त असे हे साबुदाणे आहेत ते एकदम काचेसारखे ट्रान्सपरंट झालेले आहे आणि तुम्ही बघू शकताय यामध्ये एक सुद्धा साबुदाणा आहे तो कच्चा राहिलेला नाही, संपूर्ण एकसारख्या प्रमाणामध्ये हे साबुदाणे आहेत ते ट्रान्सपरंट झालेले आहेत. अशाच प्रकारे आपल्याला हे साबुदाणे आहेत ते ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत किंवा मग वाफवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला असं वाटत असेल की एखादा साबुदाणा किंवा मग काही साबुदाणे ट्रान्सपरंट झालेले नाही आहेत, एकदम व्यवस्थित असे वाफलेले नाही आहेत, तर थोडासा अजून वेळ द्या किंवा मग वाफवण्यासाठी ठेवा, त्यानंतरच हे साबुदाण्याची प्लेट आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. चला, मी या साबुदाण्याची प्लेट काढलेली आहे आणि त्याला थंड पाण्यामध्ये टाकलेलं आहे. एक लक्षात घ्यायचं की ही प्लेट काढल्या काढल्या आपल्याला थंड पाण्यामध्येच टाकायची आहे, म्हणजे जे आपलं रूम टेम्परेचरचं पाणी असतं त्यामध्येच ही प्लेट टाकायची, वरून थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ताटाला चिटकलेले जे साबुदाणे आहेत ते आपल्याला सेपरेट करून घ्यायचे आहे. एखाद्या चमच्याच्या साहाय्याने सेपरेट करायचे साबुदाणे आणि त्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पुन्हा रूम टेम्परेचरच्या पाण्यामध्ये असंच भिजत ठेवायचं आहे. असंच भिजवल्याने साबुदाणे आहेत ते व्यवस्थित असे फुलले जातात आणि एकदम टपोरे असे साबुदाणे तयार होतात आणि तळल्यानंतर सुद्धा एकदम मस्त खुसखुशीत साबुदाणे मार्केटसारखा तयार होतो. अशाच प्रकारे थोडे थोडे साबुदाणे मी वाफवून संपूर्ण इथे साबुदाणे आहेत ते वाफवून घेतलेले आहेत आणि संपूर्ण साबुदाणे वाफवल्याच्या नंतर सुद्धा मी एकत्रच हे साबुदाणे रूम टेम्परेचरच्या पाण्यामध्ये दहा मिनिटांसाठी असेच भिजत ठेवलेले. त्यानंतर तुम्ही बघू शकता किती भारी असे हे टपोरे साबुदाणे एकदम मॅजिक बॉल जसे असतात त्याच पद्धतीने हे साबुदाणे आहेत ते फुलून तयार झालेले आहेत. आता हे जे साबुदाण्यातलं पाणी आहे ते आपल्याला काढून टाकायचं आहे. एखादी चाळण किंवा मग गाळण घ्यायची आहे आणि त्यातील पूर्ण आपल्याला पाणी काढायचं नाहीये, तर पाणी आपल्याला रिमूव्ह करून झाल्याच्यानंतर एखादं पातेलं किंवा मग भांडं ठेवायचं आणि तशीच चाळण आपल्याला घेऊन जाऊन हे साबुदाणे आहेत ते वाळत टाकायचे आहेत. चला आता हे जे साबुदाणे आहेत ते आपल्याला प्लॅस्टिकच्या कापडावरतीच वाळत टाकायचे आहेत, पण त्या कापडाला अजिबात एक सुद्धा थेंब तेलाचा लावण्याची गरज नाहीये. तसंच आपल्याला हे साबुदाणे आहेत वाळत टाकायचे आहेत. पण वाळत टाकताना एक आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की हा साबुदाणा आहे तो सेपरेट करायचा आहे, एकामेकाला अजिबातही साबुदाणा चिटकून लावायचा नाहीये. अगोदर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तसासुद्धा तुम्ही हा साबुदाणा आहे तो सेपरेट करू शकताय किंवा मग आता जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्या पद्धतीने तुम्ही एक एक सुद्धा साबुदाणा यावरती वाळत टाकू शकताय. अशा पद्धतीने तुम्ही जर वाळत टाकलात एक एक साबुदाणा तर तुम्हाला सेपरेट करण्याची मेहनत वाचते आणि झटपट असे हे साबुदाणे आहे ते वाळतसुद्धा टाकता येतात. थोडीशी मेहनत घ्यावी लागते, पण हा त्यानंतर हा साबुदाणा आहे तो एकदम मार्केटसारखा खुसखुशीत तयार होतो. आता हा साबुदाणा आहे तो आपण फॅन खालीच वाळवून घेणार आहोत, अजिबातही आपल्याला उन्हाची गरज लागणार नाहीये. चला हे साबुदाणे आहेत ते मी बारा तासांसाठी फॅन खालीच वाळत ठेवलेले आणि तुम्ही बघू शकता मस्त कडकडीत असे हे साबुदाणे आहेत ते वाळून तयार झालेले आहेत. आता जर तुमच्याकडे ऊन असेल तर तुम्ही फॅन खाली वाळवून उन्हामध्ये सुद्धा लावू शकताय किंवा मग डायरेक्ट उन्हामध्ये हे वाळवले तरी सुद्धा जमू शकताय. चला मस्त असे हे साबुदाणे आहेत ते कडकडीत आणि एकदम सेपरेट सेपरेट असे वाळून तयार झालेले आहेत. आता आपण याला तळून घेऊया. तर तळण्यासाठी अगोदर आपल्याला तेलाचं टेम्परेचर आहे ते चेक करून घ्यायचं आहे. तेल आहे ते आपल्याला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतरच आपल्याला हे नायलॉन साबुदाणा आहे तर तळून घ्यायचं आहे. त्यासाठीच मी इथे एक साबुदाणा टाकून बघितलेला आहे आणि हा साबुदाणा टाकल्या टाकल्या लगेच वरती आलेला आहे, म्हणजे हे ते तेल आहे ते योग्य प्रमाणामध्ये तापलेले आहे. चला आता आपण त्यामध्ये थोडेसे साबुदाणे आहेत ते टाकून नायलॉन साबुदाणा तयार करूया. तर त्यासाठी मी इथे साबुदाणा टाकलेला आहे आणि तुम्ही बघू शकताय तेलामध्ये टाकताच क्षणाला हा साबुदाणा एकदम फुलून वरती आलेला आहे आणि जेवढा टाकलेला आहे त्या पट्टीने हा दुप्पट तिप्पट झालेला आहे आणि एकदम भारी पांढरा शुभ्र असा हा मार्केटमध्ये मिळतो त्याच पद्धतीने हा साबुदाणा आहे किंवा मग नायलॉन साबुदाणा आहे तो तयार झालेला आहे आणि एकदम सोप्या पद्धतीने. चला अशाच पद्धतीने मी तुम्हाला थोडासा अजून साबुदाणा तळून दाखवणार आहे. साबुदाणा तळताना एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे अगोदर सांगितल्याप्रमाणे तेलाचं टेम्परेचर आहे ते पूर्णपणे कडकडीत तेल तापलेलं पाहिजे आपल्याला, त्यानंतरच यामध्ये आपल्याला हा साबुदाणा टाकून तळून घ्यायचा आहे. तळण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही, झटपट असे हे साबुदाणे आहे ते तळून तयार होतात. अशा पद्धतीने तुम्ही तळल्याच्या नंतर हा साबुदाणा एखाद्या चाळणीवरती काढून ठेवायचा, म्हणजे त्यातील जे सर्व तेल आहे ते निघून जाईल आणि एकदम ऑइल फ्री आपल्याला नायलॉन साबुदाणा मिळेल. आणि तुम्ही बघू शकता किती भारी असा हा साबुदाणा तयार झालेला आहे. इथे मी थोडेसे इथे साबुदाणे आहेत ते तळून घेतलेले आहेत आणि एकदम खुसखुशीत असे तयार झालेले आहेत. एक एक साबुदाणा सेपरेट झालेला आहे.
आणि तो एकदम आतपर्यंत व्यवस्थित असा मार्केटसारखा शिजलेला आहे. अजिबातही कुठेही कच्चा राहिलेला नाही. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये हा साबुदाणा आहे किंवा मग नायलॉन साबुदाणा आहे तो तयार झालेला आहे. अशा पद्धतीनेच तुम्ही जर हा साबुदाणा वाळवून ठेवला तर एकदम योग्य प्रमाणामध्ये आणि परफेक्ट असा मार्केटसारखा नायलॉन साबुदाणा घरच्या घरी काही वेळामध्येच तुम्ही तळून चिवडा तयार करून खाऊ शकताय आणि एकदम झटपट अशी प्रोसेस आहे आणि त्यासाठी जास्त मेहनतसुद्धा घ्यायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला वाळवताना हे साबुदाणे आहे ते वेगवेगळे करून लावायचे, म्हणजे एकदम साबुदाणा आहे तो टप्पोरा असा एक एक सेपरेट सेपरेट फुलला जातो आणि मार्केटसारखा हा साबुदाणा आहे तो तयार होतो. नायलॉन साबुदाणा मार्केटसारखा कसा तयार करायचा यासाठी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या टिप्स सांगितलेल्या आहेत. छोट्या छोट्या टिप्स आहेत, पण त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर एकदम परफेक्ट असा हा साबुदाणा घरच्या घरी तुम्ही तयार करून वर्षभरासाठी साठवून ठेवू शकताय. एकदा हा साबुदाणा कडकडीत वाळला की त्याला एअरटाईट कंटेनरमध्ये पॅक करून ठेवायचा आणि त्यानंतर तुम्हाला जेव्हा मनात येईल तेव्हा तुम्ही याला तळून मस्त असा चिवडा बनवून खाऊ शकताय. चला, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि या वर्षभराच्या वाळवणाच्या पदार्थांमध्ये हा नायलॉन साबुदाणा जरूर बनवून बघा आणि मला कमेंट्स करून नक्की कळवा की कसा झालेला आहे. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपी आपल्या चॅनलवरती अगोदरसुद्धा अपलोड केलेल्या आहेत आणि अजूनसुद्धा अपलोड करणार आहे, तर एकदा चॅनेलला नक्की भेट द्या. जर तुम्हाला रेसिपी आवडली तर तुमच्या घरातील सदस्य, मैत्रिणी आणि जास्तीत जास्त नातेवाईकांसोबत शेअर करा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा. चला, आणखी एक अशाच नवीन वाळवणाच्या पदार्थांसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय.